राज्यातल्या तमाम शेतकऱ्यांच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांच्यासाठी ही मोठी बातमी समोर येते. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याला मंजुरी देण्यात आली असून दोन हजारांचा शेतकऱ्यांच्या खात्यात.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज अतिशय महत्त्वपूर्ण घडामोडी आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. गैरप्रकार आढळल्यास अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्यात येणार. सूक्ष्म सिंचनातील गैरव्यवहाराची रक्कम वसूल करण्यात येणार. बेदाण्याचे भौगोलिक नामांकन हे कागदावरतीच दिसून येते. द्राक्ष संघाची उदासीनता असून ग्रेप बोर्डाचा सुद्धा विसर पडलेला आहे. मार्केटिंगची जबाबदारी सुद्धा संघाची नाही असे सांगितले जात आहे. नवीन बियाणे विधेयक हे शेतकरी हिताचे, कृषी मंत्री चौहान म्हणाले. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सादर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आवक वाढल्याने हरभऱ्याचे दर मात्र दबावामध्ये आहे. किरकोळ बाजारामध्ये पंचवीस रुपये किलो, एकरी तीस हजार रुपयांचे सौदे. खरीप पिकांच्या विम्याचा लाभ शेतकऱ्यांना कधी मिळणार? अकोला जिल्ह्यामधील एक पॉईंट पंधरा लाख शेतकरी प्रतीक्षेमध्ये आहे. गेल्या पावसाळ्यामध्ये खरीप पिकांचे नुकसान झाल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेले होते. निराधार भूमिहीन शेतमजूर योजनांसाठी भरीव तरतूद करण्यात येणार. अकोला जिल्ह्यासह विभागाला निधी मंजूर करण्यात आला. कामाला आता गती मिळणार. सतरा लाख शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने घेतला निर्णय. राज्यामधील शेतकऱ्यांच्या कर्जाची आता होणार पुनर्रचना. बघा, महाराष्ट्रामधील तब्बल सतरा पॉईंट एकोणतीस लाख शेतकऱ्यांच्या सव्वीस हजार सहाशे अठ्ठावन्न पॉईंट सत्याहत्तर कोटी रुपयांच्या थकीत कर्जाची आता पुनर्रचना करण्यासाठी केंद्र सरकारने खाती निश्चित केलेली आहेत. सदस्य बँकांनी या संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्यस्तरीय बँकर समितीला म्हणजेच एस एल बी सी आधीच माहिती दिलेली आहे. शेतकऱ्यांची ही खाती पुनर्रचनेसाठी निश्चित करण्यात आलेली आहे. यामुळे नेमका दिलासा काय मिळणार आहेत बघा. बाधित शेतकऱ्यांची कर्जवसुली स्थगित करण्यात आलेली आहे. कर्जफेडीसाठी बँकांचा दबाव नाही. मानसिक व आर्थिक ताण कमी करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. पहिल्या वर्षी म्हणजे पुनर्रचनित कर्जावरती व्याज सवलत मिळणार आहे. दुसऱ्या वर्षापासून सामान्य व्याजदर लागू होतील. यामुळे मोठा दिलासा मिळेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. येणाऱ्या काळामध्ये कापसाचे दर हे नऊ हजार रुपयांचा टप्पा गाठणार. वर्तमान दर पोहोचले आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलवरती. पांढऱ्या सोन्याने दाखवली चमक. अतिक्रमित जमिनीवरील घरे नियमित करण्याचा निर्णय घेण्यात येणार. एक जानेवारी दोन हजार एकवीस पूर्वीच्या निवासी अतिक्रमणांसाठी प्रक्रिया सुलभ होणार. दंड व क्षेत्रमर्यादेमध्ये सवलत देण्यात येणार. हजारो कुटुंबांना हक्काच्या घराचा मोठा दिलासा. हळदीच्या दरामध्ये मोठी तेजी बघायला मिळते. सोळा हजारांच्या वरती सरासरी भाव मिळत असून जागतिक बाजारामध्ये विशेष मागणी वाढलेली आहे. विद्यार्थ्यांना मोठा दिलासा. राज्यामध्ये टीईटी निकालाचा टक्का वाढणार असून मुदतीमध्ये प्राप्त झालेल्या लेखी निवेदनावरती विशेष तज्ज्ञांचे अभिप्राय घेऊन अंतिम उत्तरसूची प्रसिद्ध करण्यात आली. आतापर्यंतच्या तुलनेमध्ये विक्रमाचा अंदाज व्यक्त केला जातोय.
काँग्रेसने आसामची जमीन घुसखोरांना सोपवली असे पंतप्रधान मोदी म्हणाले. काझीरंगा एलिव्हेटेड कॉरिडॉर प्रकल्पाच्या कॉन्शिलीचे त्यांनी यावेळी अनावरण केले. नवीन वर्षामध्ये चांदी पंचावन्न हजार रुपयांनी तर सोने सात हजार रुपयांनी वधारलेले आहे. पहिल्या एकवीस दिवसामध्येच दरात सातत्याने वाढ झाल्याचे चित्र दिसून येत आहे. शेतजमिनीचे जुने वाद मिटणार असून सलोखा योजनेला दिली मुदतवाढ. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. अनुसूचित जाती तसेच नवबौद्ध घटकांच्या बचत गटांसाठी ही योजना उपलब्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये तीन पॉईंट पन्नास लाख खर्चास मान्यता मिळते. नव्वद टक्के अनुदान देण्यात येणार आहे. नव्वद टक्के अनुदानावरती शेती तसेच यांत्रिकरणाची संधी उपलब्ध होणार आहे. कृषी गणनेमधील नोंदणीपैकी एकोणनव्वद टक्क्यांवरती खातेदारांना शेतकरी ओळख क्रमांक प्रदान करण्यात आले. त्रेसष्ट पॉईंट एकोणनव्वद टक्के शेतकऱ्यांना पीएम किसानचा लाभ मिळतो. सुनगाव परिसरातील मक्याच्या शेतामध्ये वाघाचे दर्शन झाल्यामुळे ग्रामस्थांमध्ये आता भीतीचे वातावरण दिसून येत आहे. सतर्कता बाळगण्याचे वन विभागाने आवाहन केलेले आहे. मासरूड परिसरामध्ये नगदी पिकांच्या स्पर्धेमध्ये शेतकऱ्यांची तेलबिया पिकांकडे पाठ फिरवली जाते. भाजीपाल्यावर्गीय पिकांकडे शेतकऱ्यांचा कल वाढल्याचे चित्र दिसून येत आहे. राष्ट्रीय खाद्यतेल अभियानांतर्गत तेलघाणा टाका आणि नऊ पॉईंट नव्वद लाख रुपयांचे अनुदान मिळवा. तेलबियांचे उत्पादन वाढवण्यासाठी प्रोत्साहन मिळणार. मलकापूर पांगरा परिसरामध्ये कापूस दरामध्ये जोरदार तेजी बघायला मिळते. खुल्या बाजारामध्ये प्रति क्विंटल दर आठ हजार तीनशे रुपयांवरती पोहोचलेले आहे. हरभरा पिकावरती कठोमवाढीचे संकट दिसून येते. व्यवस्थापन न केल्यास नुकसानाचा धोका, वेळीच उपाययोजना करा, कृषी विभागाकडून आवाहन केले जाते. उन्हाळ्यामध्ये हर घर जल की पाण्यासाठी पुन्हा पायपीट होणार. जलजीवन मिशन योजना सहा वर्षातील एकशे पासष्ट नळ योजनांची कामे पन्नास टक्क्यांच्या आतच. तीन वर्षामध्ये प्रथमच सोयाबीन पाच हजारी पोहोचलेले असून अजून किती वाढणार भाव? बहुप्रतीक्षेनंतर सोयाबीनच्या दरामध्ये वाढ दिसून येते. शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. बाजारामध्ये आवक मात्र घटलेली आहे. आता सद्यस्थितीमध्ये बघायला गेलं तर सोयाबीनला कमाल पाच हजार ते पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल असा सरासरी भाव मिळत आहे. अवघ्या आठवड्याभरापूर्वीच हेच दर चार हजार आठशे ते चार हजार नऊशे रुपयेपर्यंत बघायला मिळत होते. कांद्यावरती किडीचा प्रादुर्भाव, फवारणीला वेग आलेला असून रब्बी हंगामामध्ये कांद्याचा पेरा वाढलेला आहे. शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडलेले असून कांद्याला सुद्धा भाव मिळत नाही. शेलू बाजार परिसरामध्ये यंदा गव्हाच्या पेरणी क्षेत्रामध्ये वाढ झालेली असून शेतकऱ्यांची गव्हाला पसंती मिळते. सरासरी क्षेत्रामध्ये पंचवीस ते तीस टक्क्यांपर्यंत वाढ झालेली आहे. दोन हजार दोनशे सत्त्याण्णव हेक्टरवरती पेरणी पूर्ण झाली. तुरीचे दर हे आठ हजार रुपयांवरती पोहोचलेले असून आवक सुद्धा कमी झालेली आहे. शेतकऱ्यांना चांगल्या दराची अपेक्षा आहे. बहुपर्यायी पिकांची कास धुऱ्यावरती उत्पादन हमखास. पारवा येथील शेतकऱ्याची प्रयोगशीलता, वर्षाकाठी लाखो रुपयांची कमाई होते.
लाडक्या बहिणींची भाजपला मिळाली साथ. महिलांसाठी राखीव असलेल्या एकावन्न पैकी सत्तेचाळीस ठिकाणी भाजपा विजयी. दिंडोरी येथे किसान सभेचे आंदोलन दुसऱ्या दिवशी सुद्धा सुरूच असून शेतकरी व आदिवासी बांधवांच्या मागण्यांसाठी तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन. ढगाळ हवामानामुळे आता गव्हाच्या पिकावरती रोग, ड्रोनद्वारे फवारणी केली जाते, शेतकरी झाले हवालदिल. पशुखाद्यासह चाऱ्याचे दर वाढलेले असून शेतकरी सापडले आर्थिक संकटामध्ये. उत्पादन खर्चामध्ये वाढ झालेली आहे. शेती करणे झाले अवघड, पशुपालन आले धोक्यामध्ये, दुधाच्या दरामध्ये सुद्धा घसरण बघायला मिळते. वन हक्क दाव्यांसाठी किसान सभा आक्रमक झालेली असून वन अधिकार कायद्याअंतर्गत आदिवासींच्या ताब्यात असलेली दहा एकर हक्काची जमीन तात्काळ लाभधारकांना द्यावी यासह छत्तीस विविध मागण्यांसाठी किसान सभेतर्फे विविध ठिकाणी शनिवारी दुपारी अचानक आंदोलन छेडण्यात आले. बीड जिल्ह्यामध्ये रब्बीचा विक्रमी एकशे एकोणपन्नास टक्के पेरा पूर्ण झालेला आहे. शेतकरी आशादायी असून खरीप हंगामामध्ये पावसाने केली होती धुडधान. गव्हाचे क्षेत्र दुप्पट असून तर ज्वारीचे क्षेत्र सुद्धा वाढलेले आहे. अस्थिव्यंग दिव्यांगांना मिळणार मोफत तीन चाकी स्कूटर. अर्ज करण्यासाठी एकवीस जानेवारीपर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे. शंभर टक्के अनुदान, अटी व शर्तीचे पालन अनिवार्य असणार आहे. केवायसी नंतर सुद्धा रक्कम आली नाही. लाडक्या बहिणींची कुठे चूक झाली? अनेक महिला अद्याप सुद्धा दीड हजार रुपयांच्या प्रतीक्षेमध्ये आहे. प्रशासकीय स्तरावरती उपाययोजना दिसेना. हमीभाव केंद्राचा मुहूर्त चुकला असून शेतकरी मोढ्यामध्ये झटकला. हिंगोली जिल्ह्यामध्ये एक लाख एकाहत्तर हजार सातशे चौऱ्याण्णव क्विंटल सोयाबीनची खरेदी करण्यात आली. गतवर्षीच्या तुलनेमध्ये यंदा कमी प्रतिसाद मिळतोय. मनरेगा संकेतस्थळावरून बदनापुरामध्ये सहाशे सत्तावन्न विहिरींची कामे अचानक गायब झालेली आहे. शेतकऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. मस्टर निघत नसल्याने मजुरीचा प्रश्न हा ऐनीवरती आलाय. जिल्हा परिषदकडे मागवलेले मार्गदर्शन प्रलंबित. गावोगाव भटकणाऱ्या कुटुंबांची परवड, उसाच्या फडामध्ये कोमजते बालपण, शिक्षण हक्क कायदा, शिक्षण विभागाचे तात्काळ उपाययोजना राबवण्याची सातत्याने मागणी केली जाते. शेतकऱ्यांसाठी ही मोठी आनंदाची बातमी ठरणार आहे. शेतजमिनीचे जुने वाद मिटणार असून सलोखा योजनेला दिली मुदतवाढ. नांदेड जिल्ह्यामधील हजारो शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. योजनेचा लाभ घेण्याचे प्रशासनाचे आवाहन. गोदावरी नदीमध्ये सांडपाणी, नागरिकांचे आरोग्य धोक्यामध्ये सापडलेले असून नगरपालिका प्रशासनाचे होते दुर्लक्ष. पर्यावरणप्रेमींमधून नाराजीचे सूर. अचलपूर बाजार समितीच्या तिजोरीमध्ये तब्बल दोन कोटी सत्तावन्न लाख रुपयांचा सेस जमा करण्यात आला. मक्याची विक्रमी आवक झालेली असून मेळघाट मध्य प्रदेशाच्या शेतकऱ्यांनी आणला शेतमाल. सोलर सक्तीविरोधामध्ये शेतकऱ्यांचा एल्गार. तिवसा येथे जनआंदोलन मोर्चा काढण्यात आला. बैठकीमध्ये एकमताने निर्णय घेण्यात येणार.
हरिसाल येथील बंधाऱ्याला पस्तीस वर्षांपासून कोरड कायम आहे. मेळघाटामधील लहान मोठ्या नाल्यांमधील पाणीही आतापासूनच नाहीसे झाले. लष्करी अळीच्या अटॅकमुळे ज्वारी धोक्यामध्ये सापडलेली असून उत्पादनामध्ये घटीची शक्यता वर्तवली जात आहे. कपाशीच्या खोडव्यामुळे पुन्हा बोंडाळीचा धोका निर्माण झालेला आहे. कापूस विहिरी शेतामध्ये येणाऱ्या बोंडाळीचे जीवनचक्र संपुष्टामध्ये. सर्वाधिक दरामुळे उन्हाळी तीळ फायदेशीर असून कमी दिवसामध्ये येणारे महत्त्वाचे सलग आंतरपीक व मिश्रपीक आहे. हरभऱ्यावरती मुडकूस तसेच पीक जागीच वाळायला लागलेले असून एकात्मिक व्यवस्थापन महत्त्वाचे ठरणार आहे. कृषी विभागाचा सल्ला. जिवतीमधील शेतकरी फार्मर आयडीच्या प्रतीक्षेमध्ये आहे. सातबारा संगणीकरण रखडलेले असून शासकीय योजनांपासून शेतकरी वंचित आहे. पीएम आवासची सदोतीस हजार घरकुले अपूर्णच असून यंदा तरी पूर्ण होणार काय? बांधकामाला गती नाही. लाभार्थ्यांपुढे अडचणी वाढल्या आहे. अनेक महिन्यांपासून अनुदान थकलेले आहे. एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. अपार I D काढला काय? शाळांकडून प्रतिसाद मिळेना. एकोणतीस हजार पाचशे पंचावन्न विद्यार्थ्यांना ओळख कधी मिळणार असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. गोसेखुर्द बॅकवॉटरचा आवरमाराला वेढा. अनेक एकरामधील पिके पाण्याखाली आली. वीस वर्षांपासून नागरिकांच्या पुनर्वसनाचा प्रश्न अधांतरीच. उद्दिष्ट गाठले असून धान खरेदी बंद करण्यात आली. शेतकऱ्यांना चुकाऱ्याची प्रतीक्षा कायम आहे. ऑनलाईन नोंदणी सुरूच असून प्रति क्विंटल किमान दोनशे रुपयांचे नुकसान होते. डावा कालव्यावरील पाणी वापर संस्था अव्वल, उजव्या कालव्यावरील संस्था कर्जामध्ये बुडाल्या. चंदनपूर जलाशयाचा एक कोटी रुपयाचा पाणीपट्टी कर थकीत आहे. राळेगावमध्ये शेतमाल विक्रीमध्ये शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ झालेली असून ऐन हंगामामध्ये बाजार समितीने काढले बांधकाम. सोयाबीन तुरीमध्ये तेजी, वणीमध्ये सात हजार रुपयांचा भाव, शेतकऱ्यांमध्ये समाधान. कापसाचे दर मात्र स्थिर आहे. खरीप हंगाम हा अतिवृष्टीमध्ये वाहून गेला. आता रब्बी हंगाम थंडीने गारठला असून शेतकरी चिंतेमध्ये सापडले. निसर्गाचे चक्र बदलल्यामुळे होतोय पिकावरती परिणाम. काय राव, एका शहरामध्ये भाज्यांचे दर हे वेगवेगळे दिसत आहे. भाज्या मुबलक असून दरामुळे गृहिणींचे बजेट मात्र अजून सुद्धा कोलमडलेले आहे. सांगली जिल्ह्यामधील द्राक्ष बागायतदारांचा उद्या एल्गार असून मारुती चव्हाण म्हणाले, द्राक्ष आयात धोरणाविरोधामध्ये मोर्चा तसेच आंदोलन काढणार. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुलच्या विव परवानगी दाखल्याचे वितरण करण्यात आले. पारोडा परिसरामध्ये अठरा लाभार्थ्यांना धनादेश व घरांच्या चाव्यांचे वितरण करण्यात आले. सोलर असून सुद्धा लाखोंची बिले, अंदाजे वीज बिलांमुळे ग्राहक त्रस्त झाले. भुसावळ परिसरामध्ये पंतप्रधान ऊर्जा घर योजनेचा ग्राहकांना मनस्ताप होतोय. सुविधांऐवजी झाली गैरसोय. ढगाळ वातावरणामुळे तापमानामध्ये वाढ झालेली असून उत्तरेकडील वाऱ्यांची दिशा बदलल्यामुळे कडाका ओसरलेला आहे. थंडी कमी होण्याचे नेमके कारण बिघडत आहे. तुम्ही आता लायसन्स तसे आर सी बुक विसरले असाल तर डिजी लॉकर दाखवा, कारवाई टाळा. डिजी लॉकर आणि एम परिवहन ॲप्लिकेशनवरती उपलब्ध कागदपत्रांची डिजिटल प्रत वैध.
वयोश्री योजनेअंतर्गत गरजूंना साहित्य वाटप करण्यात आले. वाघर्दे ज्येष्ठ नागरिकांच्या जीवनामध्ये सुखाचे वारे. चाकण मार्केटमध्ये कांदा बटाट्यांची भरमसाठ आवक झालेली असून बाजारभावामध्ये घट दिसून येते. ई पीक पाहणी नोंदणीमध्ये तांत्रिक अडचणी, वाटंबर येथील शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर उमटत आहे. सांगली परिसरामध्ये ढगाळ वातावरणामुळे थंडी गायब झालेली असून कमाल तसेच किमान तापमान वाढलेले आहे. अनेक ठिकाणी हलका पाऊस सुद्धा झाला. ताजनापूर योजनेअंतर्गत बंधारे, शेततळे, तलाव भरून द्या, पाटबंधारे मंत्र्यांना शिष्टमंडळ साकडे घालणार. काकडे बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. धर्माबाद तालुक्यामध्ये वन्यप्राण्यांचा धुमाकूळ असून रब्बी पिकांवरती मारतायत डल्ला, माकडे, रानडुकरांकडून हरभरा तसेच ज्वारींची नासाडी होते. साखर उतार्यामध्ये कोल्हापूर विभाग अव्वल असून राज्यामध्ये पासष्ट पॉईंट एकावन्न लाख मेट्रिक टन साखर उत्पादन, सातशे पंचवीस लाख टन गाळप पूर्ण झालं. बचत गट महिलांना मिळणार हक्काची बाजारपेठ, चौतीस जिल्ह्यांमध्ये राबवणार शासन उपक्रम, पहिल्या टप्प्यामध्ये तेरा जिल्ह्यांत होणार सुरू. रब्बीसाठी वाघड धरणामधून आवर्तन सुरू करण्यात आले. दहा हजार हेक्टरवरील पिकांना मिळणार संजीवनी. ऑनलाईन बिलांमुळे नऊ कोटी रुपयांची सूट, सोलापुरातील ग्राहकांना दोन कोटी सत्तावन्न लाख रुपयांची मिळाली सवलत. शेतकऱ्यांसाठी पुन्हा रात्रीची वीज, जेऊर येथील शेतकरी आक्रमक झालेले असून आंदोलनाचा दिला इशारा. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकाहत्तर पॉईंट त्रेचाळीस लाख हेक्टर क्षेत्रावरती बांबू लागवड, चार तालुक्यांमध्ये बांबू लागवडच नाही, यंदाच्या वर्षी उद्दिष्टापेक्षा कमी लागवड. चांदी दराची एक्सप्रेस ही सुसाट सुटलेली असून सोन्याची झुकझुक गाडी, चांदीने गाठला दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा उच्चांक, अवघ्या चार दिवसांमध्ये तब्बल एकोणीस हजार रुपयांची विक्रमी वाढ झाली. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.